अकोट अंतर्गत येत असलेल्या कवठा येथील जिल्हा परिषद शाळेच्या इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप तसेच सन 2023 ते 2024 या दहावी बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना महाराज्य ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचाही भेटवस्तू देऊन स्वागत सत्कार नुकताच करण्यात आला. मुंबई येथे पोलीस विभागात कार्यरत असलेले अजय प्रल्हाद धांडे यांच्या वतीने आयोजित त्यांचा मुलगा आयुष धांडे याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मंगळवारी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी येथील प्रभारी मुख्याध्यापिका लता डांबरे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार, राज्य ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठलराव गुजरकर, कार्याध्यक्ष अरुण काकड, तालुका उपाध्यक्ष दीपक दाभाडे, जिल्हा सरचिटणीस पवन बेलसरे, उत्तमराव रावणकर, विश्वास धांडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय रावणकर, गोपाल साविकार, केशवराव धांडे, विठ्ठल कवडे, समीर शेख, रामेश्वर कवडे, हरिदास वाघ तसेच गजानन इंगळे यांच्यासह इत्यादींची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक प्रल्हाद दत्तूजी धांडे यांनी तत्कालीन परिस्थितीत शाळेला निःशुल्क सेवा दिल्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचा सामूहिकरित्या शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. नंतर आयुष अजय धांडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचे वडील अजय धांडे व त्यांच्या पत्नी लतू धांडे यांचाही शाळेच्या वतीने यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. यासोबतच दहावी व बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांपाठोपाठ उपस्थित पत्रकारांचाही पेन व बॅग साहित्य देऊन सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी पत्रकार विठ्ठलराव गुजरकर यांनी आपल्या भाषणातून कवठा गावाविषयी गौरवोद्गार काढले. अजय धांडे हे पोलीस विभागात कार्यरत असून अशा परिस्थितीतही त्यांनी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग भेट दिल्याने धांडे यांच्या कार्याची प्रशंसा केली. अल्पोहाराने कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश साविकार तसेच साहित्यिक विजय धांडे यांनी केले. आभार प्रदर्शन शिक्षक कंकाळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका हर्षा ठाकरे, स्मिता तुरखडे, सहाय्यक शिक्षक चंद्रशेखर महाजन यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका हर्षा ठाकरे, स्मिता तुरखडे, सहाय्यक शिक्षक चंद्रशेखर महाजन यांनी अथक परिश्रम घेतले.
आनंद तुमच्या जीवनातून कुठेही जाऊ नये, अश्रू तुमच्या डोळ्यातून कधीही वाहू नये. तुमच्या जन्मदिनी या आनंदाचा प्रहर यावा, तुमच्या व्यक्तिमत्वाला असाच कर्तृत्वाचा बहर यावा, असाच कर्तृत्वाचा बहर यावा.
खरोखर मुंबई पोलीसला जे नेहमी लोक सलाम करतात ना, तो सलाम आपल्याला या ठिकाणी केलाच गेला पाहिजे. पुरात अडकलेल्या लोकांना आपल्या स्वतःच्या खांद्यावर उचलून आणतानाचा व्हिडिओ मी साहेबांचा त्या फेसबुक प्रोफाईलवर पाहिला आणि अधिकारी सगळी मंडळी त्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीनं प्रोत्साहन देत होते आणि त्या पुरातून सुद्धा दोराच्या साहाय्यानं लोकांना खांद्यावर बसून त्यांनी त्या लोकांचे प्राण वाचवले. अशी माणसं आपल्या सहवासात आहेत.
दुसरं एक उदाहरण सांगायचं झालं तर एक आपल्या गावामध्ये येऊन त्यांनी ग्राम स्वच्छता सुद्धा मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. तो सुद्धा म्हणजे इतक्या मोठ्या पदावर असून माझ्याकडे सर्व काही आहे तर मी कशाला करू, ही जी भावना आपल्या मनामध्ये असते, परंतु हा अहमपणाचा कुठेही किलमिश मनामध्ये न ठेवता हे सगळं काम ते करतात. म्हणजे माणूसपण म्हणा किंवा मातीची नाळ जिवंत ठेवणे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतात. आणि म्हणून असं म्हणतात की लाख बोलक्याहुनी थोर, एकच माझा कर्तबगार. आणि ही कर्तबगारीची भावना आपल्या मनामध्ये कायम ठेवत राहो, आपल्या मातीची नाळ ही कायम जुळत राहो. आणि आयुषला सुद्धा वाढदिवसासाठी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.